आज ज्या पद्धतीची लढत माळशिरसची झालेली आहे, मोहिते पाटील उत्तम जानकर विरुद्ध राम सातपुते, काय काय नेमकी जादू केली, एवढी मतं कुठली मिळाली?
कामाचा माणूस, Malshiras तालुक्यातल्या जनतेने कामाचा माणूस म्हणून या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिला आणि निश्चित या ठिकाणी Malshiras तालुक्यातल्या जनतेला एक कामाचा माणूस निवडायचा होता, परंतु विरोधी उमेदवाराने प्रचंड पैशाचा वापर केला, धमक्या दिल्या, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी घराच्या बाहेर नाही निघून द्यायचा अशा पद्धतीचा प्रयत्न केला. विरोधी उमेदवाराने दोन्ही शक्तींनी या ठिकाणी गावागावामध्ये कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मारहाण केली, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी बूथ कॅप्चरिंगसाठी कार्यकर्त्यांना धमकावलं गेलं, अनेक ताकदी वापरल्या, अनेक टॅक्स वापरल्या, तुमचा ऊस नेऊ नये, तुमचं हे करू, तुमचं ते करू, तरीही Malshiras तालुक्यातल्या एक लाख आठ हजार जनतेने आम्हाला मताचं दान दिलं. मला वाटतं आज आमचा नैतिक विजय आहे आणि विरोधकांचा त्या ठिकाणी नैतिक पराभव आहे.
मोहिते पाटील तुमच्या काय होतं, भाजपचे तुमचेच आमदार रणजितसिंह मोहिते पाटील होते,
अजिबात नाही. त्यांच्या मुलांनी विरोधात प्रचार केला, रणजितसिंह मोहिते पाटलाचा मुलगा विरोधात फिरला, पूर्ण घरदार त्या ठिकाणी आमच्या विरोधात होतो. आम्ही फक्त आमच्या फाटक्या तुटक्या सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावरती महायुतीच्या ही निवडणूक लढलो आणि त्याच जोरावरती आम्ही एक लाख आठ हजार मतं घेतले. त्याच्यामुळं कुणीही अदृश्य कुणीही काही नव्हतं. अदृश्य शक्ती म्हणजे जनता जी सायलंट होती, ज्या जनतेला त्या ठिकाणी धमकावलं गेलं ती जनता पुढे येत नव्हती, परंतु मतामधून आम्हाला मतदान, मताच्या पेटीतून मतदान दिलं. मला विश्वास आहे की या जनतेच्या जीवावरती आम्ही भविष्यातलं तालुक्याचं राजकारण करू आणि मला विश्वास आहे की ही जनता पूर्ण ताकदीने आमच्यासोबत राहील, कारण त्यांना कामाचा माणूस निवडायचा होता, परंतु समोरच्या दोन्ही महाशक्तीने प्रचंड जोर लावला, त्या ठिकाणी पैशाचा अमाप वापर केला. जवळजवळ या निवडणुकीमध्ये ऐंशी कोटीपेक्षा जास्त रुपये त्यांनी खर्च केले मला पाडायला, एक कार्यकर्ता पाडायला, परंतु Malshiras तालुक्याच्या जनतेने दाखवून दिलं की इथं काम बोलतं आणि कामाच्या माणसाच्या मागे इथली जनता राहिली.
काय मागणी करणार पक्षाकडे?
पक्षाकडे मागणी, आम्हाला ताकद द्या, Malshiras तालुक्यातल्या जनतेला ताकद द्या, भविष्यामधला इथला कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे. पूर्ण ताकदीने माझं आणि देवेंद्रजींचं बोल बोलणं झालं, पूर्ण ताकदीने Malshiras तालुक्याच्या जनतेच्या मागं आमचा पक्ष, महायुतीचे नेते पूर्ण ताकदीने आमच्यासोबत आहे.
आता तुमचे आमदार कुठे आहेत नेमके? भाजप रणजितसिंह मोहिते पाटील कुणीकडे आहेत?
कोणते आमदार? ते त्यांच्या घरातल्या लोकांनी विरोधात प्रचार केला, त्यांच्या मुलांनी विरोधात प्रचार केला, त्याच्यामुळे ते कुठे हे सांगायची गरज नाही. त्यांनी पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी <clears throat> विरोध, आमचे जरी कागदापत्रावर ते भाजपाचे आमदार असले तर त्यांनी प्रचंड ताकदीने आमच्या विरोधात काम केलं. पूर्ण मोहिते पाटील परिवाराने पूर्ण ताकदीने आमच्या विरोधात काम केलं. हे तालुक्याने नाही तर जिल्ह्याने बघितलं.
काय मागणी पक्षाकडे, काय करणार?
आता ती पक्षाची भूमिका असेल, पक्ष योग्य वेळी जे काय असेल त्या पद्धतीने निर्णय घेईल, परंतु माझी पक्षाला एकच विनंती आहे की या तालुक्याने आम्हाला इतके भरघोस मतं दिले, आम्हाला तालुक्यातल्या जनतेला या ठिकाणी पक्षाने ताकद द्यावी, इथल्या जनतेच्या मागं पक्षाने पूर्ण ताकदीने राहावं आणि मला मला विश्वास आहे की पक्ष आमच्या मागं ताकदीने उभा राहील.
आता तो पक्षाचा निर्णय, परंतु पक्षाने सगळं बघितलं आहे, आमच्या राज्यातल्या नेत्यांनी सगळ्यांनी बघितलेलं आहे. जो काही निर्णय होईल तो देवेंद्रजी घेतील. तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची जी मागणी असेल ती मी पक्षासमोर मांडेल, परंतु जो काही निर्णय तो सगळ्याला विश्वासात घेऊनच पार्टी या ठिकाणी निर्णय घेईल असा मला विश्वास आहे.
एक भाषणात आता तुम्ही बोलला होता, दाखल्याबाबत एक वक्तव्य केलं होतं, उडून जाऊ शकतो, काही शक्यता आहे तशी?
नाही, सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी हनुमंतराव डोळे साहेबांचा मुलगा जो आहे त्याने रिव्ह्यू पिटिशन टाकलेली आहे, दाखल केलेली आहे. त्याला हायकोर्टामध्ये हिअरिंगच्या विषयामध्ये ॲप्लिकेशन केलं आहे, त्या विषयामध्ये सरकारी वकिलांनी दाखल केलेला आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये जो निर्णय व्हायचा तो कोर्टाला अधीन राहून जो काय जो काही कोर्ट आहे नियमाला अधीन राहून कोर्ट निर्णय घेईल. परंतु मी या ठिकाणी सांगताना सांगितलं की आमच्या कार्यकर्त्यावर जर अन्याय केला तर आम्ही पेटून उठू, आम्ही पूर्ण ताकदीने अन्यायाचा प्रतिकार करू. सरकार आमचं आहे, आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यासाठी जीव द्यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, परंतु कार्यकर्त्याला पूर्ण बाजूने प्रोटेक्शन देण्याचं काम आम्ही करू.
एकटा वाघ लढला, तुम्ही काहीतरी वाक्य वापरलं, काय होतं नेमकं?
नाही, माळशिरस तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात चर्चा आहे की दोन महाशक्ती एकत्र आले, परंतु एकट्या वाघानं एक लाख आठ हजार मतं घेतले. हा आमचा नैतिक विजय आहे, विरोधकांचा नैतिक पराभव आहे. आज त्यांना त्या ठिकाणी जरी अंगावर गुलाल दिसत असला तर गुलाल घेताना लाज वाटत होती की एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता जो लढला, ज्याचं ना भावकी ना कारखाना ना सूतगिरणी ना पिठाची गिरणी या तालुक्यात, इतका ताकदीने लढला आणि यांना सगळ्यांना एक होऊन सुद्धा या ठिकाणी आम्ही एक लाख आठ हजार मतं घेतले. हा आमचा नैतिक विजय आहे आणि आम्हाला पक्षाने ताकद दिली, भविष्यातही पक्ष ताकद देईल. मला विश्वास आहे की पूर्ण विश्वासाने माळशिरस तालुक्याची जनता भविष्यात भाजपा महायुतीच्या सोबत राहील आणि आम्ही सर्वांचा विश्वास जिंकायचं काम करू.
मुळावरती घाव घालू असं.
खोडावरती घाव घालू एवढंच सांगितलं, कारण आमचा कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला, रक्ताचा थेंब जरी आमच्या कार्यकर्त्याचा सांडला तर याची दखल माझं देवेंद्रजींचं बोलणं झालं, आमच्या परि वरिष्ठ केंद्रातल्या नेत्यांशी माझं बोलणं झालं. आमच्या कार्यकर्त्याला धक्का जरी लागला तर पूर्ण भारतीय जनता पार्टी ताकदीने आमच्यासोबत आहे. राज्याचे मुख्यमंत्री आमच्यासोबत राहतील, केंद्रातले नेते आमच्यासोबत राहतील. त्याच्यामुळे विरोधकांना माझी विनंती आहे की आमच्या ता कार्यकर्त्याच्या केसालाही धक्का लावू नका, भविष्यात त्याचे परिणाम वाईट होतील, अशा पद्धतीची मी विनंती केली.
विनंती कम इशारा.
हा विनंती कम इशारा समझने वालों को इशारा काफी है.